सोलापूर जिल्ह्यात वीज मंडळ कर्मचाऱ्यांतर्फे अभियंता संघटनेने मोर्चा काढला. मोहोळचे उपअभियंता विकास पानसरे यांच्या आत्महत्येचा निषेध करत कर्मचारी रस्त्यावर उतरले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून विकास पानसरे यांनी आत्महत्या केल्याचा आरोप कर्मचारी संघटनेतर्फे करण्यात आलाय. दरम्यान सोलापूरचे अधीक्षक अभियंता धनंजय ओंढेकर यांच्या निलंबनाची मागणी कर्मचाऱ्यांनी केली. यवतमाळच्या जिल्ह्यातील बारागावच्या ग्रामस्थांनी रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. कळंब तालुक्यातून वाहणाऱ्या वर्धा नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा केला जातो. त्यामुळे सतत जाणाऱ्या ओव्हरलोड ट्रकमुळे रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. या भागातील वाळूचा लिलाव रद्द करावा आणि रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावा यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येत आंदोलन पुकारले. पंढरपूर शहरातील गुटखा आणि माव्याची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या विक्रेत्यांवर कारवाई करण्यात यावी यासाठी टिपू सुलतान युथ असोसिएशनच्या वतीने तहसील कार्यालयासमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्यात आलं आणि विक्रेत्यांवर कारवाई करावी या मागणीचं निवेदन तहसीलदार नागेश पाटील यांना देण्यात आलं. सोलापूर हैदराबाद महामार्गावर दुचाकीवरून जाणाऱ्या एका दाम्पत्याचा दुर्दैवी अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास बाजार समितीजवळ हा अपघात झाला. बाजारात खरेदी करून घरी परतत असताना मागून येणाऱ्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. त्यात या दोघांचाही जागीच अंत झालाय. अपघातानंतर ट्रक चालक पसार झालाय आणि पोलीस त्याच्या मागावर आहेत. रत्नागिरीमध्ये झरेवेडी गावात गवत घेऊन जाणाऱ्या टेम्पोने अचानक पेट घेतला. ट्रकच्या मागच्या बाजूला असणाऱ्या गवताचा स्पर्श वीज वितरणच्या तारांना झाल्यामुळे गवताने पेट घेतला आणि अवघ्या काही सेकंदातच संपूर्ण ट्रक आगीने वेढला गेला. गावकऱ्यांच्या प्रसंगावधानामुळे तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं आणि चालकाचा जीव वाचला, परंतु या अपघातात ट्रक मात्र पूर्णतः जळून खाक झालाय. पंधरा जानेवारीपासून औरंगाबादमध्ये वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांना अधिकचा दंड भरावा लागणार आहे. विना हेल्मेट दुचाकी चालवणं, सिग्नल तोडणं, निष्काळजीपणे गाडी चालवणं यासारख्या कृत्यांकरता दंडाची रक्कम तब्बल दुप्पट ते तिप्पट करण्यात आली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून एटीएम मधून चार हजार रुपये मिळणार असल्याची मोदींनी घोषणा केलेली आहे. तरीही वाशिम जिल्ह्यात मात्र आजही अनेक ठिकाणी एटीएम बंद आहेत. काही ठिकाणी चार हजार रुपये काढायला गेल्यावर दोन हजाराच्या दोन नोटा हातात पडल्यामुळे सुट्ट्या पैशांसाठी काय करायचं, कुठे जायचं असा प्रश्न नागरिकांना पडलाय. त्यामुळे चार हजार रुपये मिळूनही नागरिकांच्या मात्र नोटाबंदीनंतरच्या इतक्या दिवसांनंतरही त्यांना सुट्ट्यांसाठी हे भटकावंच लागतंय. चंद्रपूर जिल्ह्यातल्या हळदा भागात शिकाऱ्याच्या सापळ्यात एक मादी बिबट्या अडकल्याची घटना समोर आलेली आहे. या बिबट्याला वाचवण्यात वनविभागाला यश आलंय. जंगली डुक्कर पकडण्यासाठी लावलेल्या सापळ्यात चार वर्षीय मादी बिबट्या अडकल्याचं ग्रामस्थांच्या लक्षात आलं आणि त्यांनी वनविभागाला माहिती दिली. वैद्यकीय तपासणीनंतर बिबट्याला जंगलात सोडण्यात आलंय आणि अज्ञात आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.
बुलढाण्यामध्ये शिवसेनेतर्फे शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी धाड इथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन इमारतीचं उद्घाटन खासदार प्रतापराव दाढाव यांनी केलं. शेतमालाला भाव मिळत नसल्यानं शेतकरी चिंतेत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्येकडे शासनाने लक्ष द्यावं ही मागणी देखील शेतकरी मेळाव्यात करण्यात आली. कॅशलेस व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्राने लकी ड्रॉद्वारे योजना जाहीर केलेली आहे. या योजनेत नांदेडच्या केशव जोंधळे यांना बक्षीस मिळाले. जोंधळे यांना एक हजार रुपयांचं बक्षीस मिळालं. विशेष म्हणजे बक्षीस मिळवण्यासाठी त्यांना कुठेही अर्ज किंवा विनंती करावी लागली नाही. ड्रॉमध्ये जोंधळे यांचा नंबर निघताच त्यांच्या बँक खात्यात तात्काळ एक हजार रुपयांची रक्कम जमा झाली. पंतप्रधानांनी उद्घाटन केलेल्या भीम ॲप जर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाशी संबंधित असेल आणि तर त्या नावाचा एकेरी उल्लेख केलेला आम्हाला चालणार नाही, असं वक्तव्य माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव मोघे यांनी बुलढाण्याच्या पत्रकार परिषदेत केले. मोदी सरकारच्या नोटाबंदीच्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी काँग्रेसच्या वतीने येत्या सहा ते आठ जानेवारीला राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार आहे. यासंबंधीच्या घेतलेल्या पत्रकार परिषदेत शिवाजीराव मोघे बोलत होते. सत्यमेव जयतेच्या वॉटर कपसाठीच्या दुसऱ्या पर्वामध्ये इंदापूर तालुक्याची निवड करण्यात आली आहे. या संदर्भात तालुक्यातील सरपंच आणि ग्रामसेवकांना जलसंधारणाच्या कामाविषयी डॉक्टर अविनाश पोळ यांनी मार्गदर्शन केलं. हे कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने आयोजित केला आणि महाराष्ट्रातल्या तेरा जिल्ह्यातील तीस गावांची निवड यावेळी करण्यात आली आहे. जी गावं पंचेचाळीस दिवसात उत्कृष्ट जलसंधारणाचं काम करेल ते गावाला तीस लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे.